नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे जयराम स्वामी वडगाव येथे भव्य दिव्य bailgada sharyat पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजासुद्धा या मैदानात उपस्थित होता व मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा आज गटपास करून सेमीसाठी पात्र होता. व नक्की काय झालं आपल्या घरनिकीच्या राजाचं सेमीमध्ये, चला पाहूया. त्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, नक्की काय झालं घरनिकीच्या राजाचं? मंडळी, आपला घरनिकीचा राजा हा सेमी क्रमांक 4मध्ये पळणार होता व आपल्या घरनिकीचा राजाचा सेमी क्रमांक 4मध्ये पराभव झाला. मंडळी, तुम्हाला काय वाटेल, पुढच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी घरनिकीचा राजा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल का, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.